Republican Party of India Athawale पक्षाचे पक्षप्रमुख तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात पक्षवाढीचा जोरदार झंझावात सुरूच असून काल सातपूर येथील धम्मतीर्थ पक्ष कार्यालयात आयोजित प्रवेश सोहळ्यात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष, नगरसेवक, सरपंचांसह पदाधिकाऱ्यांना रिपाईमध्ये प्रवेश देऊन वंचित आघाडीला जोरदार धक्का दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष मालेगावचे माजी नगरसेवक भारत शामराव म्हस्ते यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह विविध शेकडो पदाधिकाऱ्यांनी प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वात रिपाईमध्ये प्रवेश केला. तर सुरेश डांगळे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष, प्रदीप गांगुर्डे कार्याध्यक्ष, केतन भुजबळ जिल्हा संघटक, संजय गायकवाड उत्तर महाराष्ट्र सल्लागार, ताराचंद आहिरे उत्तर महाराष्ट्र संघटक, गौरव जाधव शहर युवक आघाडी कार्याध्यक्ष, मनीषा चतुर महिला आघाडी निफाड तालुका उपाध्यक्ष, दादाभाऊ केदारे उत्तर महाराष्ट्र संघटकपदी अशा अनेक पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. रिपाई आठवले पक्षाच्या या पक्षप्रवेश व पदग्रहण सोहळ्यात उपस्थित अनेक पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी पक्षप्रवेश करणाऱ्या तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
ज्यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आमच्या विनोद जाधव दादांनी सांगितलं की लोंढे साहेबांनी सगळे वाघ तयार केलेत, पण फक्त वाघच नाही तयार केले, तर ह्या वाघिणी सुद्धा तयार केल्या. आणि त्या वाघिणींपैकी आमच्या ज्योती सिंग ताई, परत आमच्या सिव्हिलच्या महिला सोनलताई कांबळे, हे अशा बऱ्याचशा अशा आहेत, बेबी ताई सय्यद, परत आमच्या अर्चनाताई दरगुडे, अशा बऱ्याचशा महिला फार वाघिणीसारख्याच काम करतात आणि त्यांनी असंच काम करत राहावं. तसेच नवीन जे पक्षामध्ये आज प्रवेश करणार आहे त्यांना मी Republican Party of India Athawale गट महिला आघाडीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते व त्यांनी खूप खूप पुढे जावं, खूप खूप लोकांची सेवा करावी अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
सर्व भीमसैनिकांना व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या परिवारातील सदस्यांना यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आज जो पक्षप्रवेश पदग्रहण सोहळा, हे जे आज पक्षाचं अस्त्र आज हे जे काही कार्यकर्त्यांच्या हातात मिळणार आहे, त्या अस्त्राचा वापर यांनी अन्याय अत्याचार निर्मूलन करण्यासाठी करावा.
त्यांच्यासोबत PL group व लोंढे परिवाराचा फौज फाटा कायम राहील, हात जोडण्यासाठी आणि पाय तोडण्यासाठी पण. यांना पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.
नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही सज्ज झालो असल्याचं सांगत सर्व प्रवेश करणाऱ्या तसेच पदनियुक्त पदाधिकाऱ्यांना रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
मी पक्षात पक्षात प्रवेश झाला असं म्हणणार नाही, कारण रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नाही, रिपब्लिकन पक्ष एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये अजून ही ताकद वाढली, अजून माझे भाऊ, अजून माझ्या बहिणी सामील झाल्या, माझं कुटुंब वाढलंय. पक्षात प्रवेश मी म्हणत नाही, माझं कुटुंब वाढलंय, माझी अजून ताकद, माझं अजून बळ वाढलंय, कारण कुटुंब प्रमुख आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. आठवले साहेबांचं बळ वाढवण्यासाठी, हिंमत वाढवण्यासाठी हे कुटुंब वाढत चाललंय, म्हणून मला या कुटुंबाचा सार्थ अभिमान. पण मात्र जसं मंत्रिमंडळ असतं, कोणाकडे अर्थ खातं, कोणाला न्याय खातं, कोणाला सामाजिक, अशा पद्धतीनं विभागणी करावी या प्रामाणिक उद्देशानं काहींना महाराष्ट्र, काहींना उत्तर महाराष्ट्र, काहींना जिल्हा, काहींना तालुका, तर काहींना शहर अशा पद्धतीने त्यांच्या मानासन्माने विभागणी करण्यात आली. खरं कारण असं आहे की आगामी निवडणुकीच्या साठी रिपब्लिकन पक्षाने दंड थोपटलेत. आम्ही सज्ज आहोत निवडणूक जिंकायला. 25-30 वर्षापूर्वी आम्ही निवडणूक लढायला सज्ज होतो. त्याच्यानंतरचा कालावधी आला, आम्ही कोणाला तरी पाडायला सज्ज झालो. त्यानंतरचा कालावधी आला, आम्ही कोणाला तरी निवडून आणायला सज्ज झालो. आता आम्ही स्वतः निवडून येण्यासाठी सज्ज झालोय, म्हणून हा फौजफाटा निर्माण झाला. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्ष संघाचे लोक आणि मी भारतीचं अभिनंदन करेन. भारतच्या रक्तारक्तामध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये पॅन्थर आहे. ग्रामपंचायतपासून, सदस्यापासून तर नगरसेवकापर्यंत त्यांनी पद भूषवलंय. एवढंच नाही तर वंचितचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी पद भूषवलंय. परंतु कोणाच्या पक्षाला मी दोष देणार नाही, कोणत्या संघटनेला मी दोष देणार नाही, परंतु जिथं रिपब्लिकन पक्षाची गतिमान चळवळ, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचा रिपब्लिकन पक्ष कोण घेऊन चालत असेल तर फक्त आणि फक्त नामदार रामदासजी आठवले साहेब घेऊन चालतात. म्हणून या पक्षाच्या परिवारामध्ये भारतजी आणि त्यांच्या 70 लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. मला माझ्या कार्यकर्त्यांचा सार्थ अभिनंदन. पॅन्थर चळवळीचे जुने जाणते दिलीपांना असेल, माझा विकास असेल, माझा सुशील असेल, वाल्मिकांना असेल की भारत असेल, एक सोडून दोन भारत, हे सर्व सुद्धा शिलेदार किल्लेदार आहेत.
या सर्वांच्या ताकदीनं नाशिक जिल्ह्यामध्ये नाही, उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंचायत समित्या, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका जिंकण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्या जिद्दीनं ही पूर्वतयारी आहे. म्हणून सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांच्यावर माना सन्मानानं, त्यांच्या ताकदीनं आपण त्यांच्यावर जबाबदारी दिल्यात. 4 महिन्याच्या कालावधीनंतर जेव्हा निवडणुकीचा कालावधी संपेल त्यावेळी निष्ठावंत कोण आहे, कोणाला काय प्राप्त होईल का, कोणाला उमेदवारी मिळेल का, कोणावर युती होते, हे सर्व तपासून कदाचित नाशिक जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये काही बदल करायचा का, उत्तर महाराष्ट्राच्या कार्यक्रमामध्ये काही बदल करायचा का, तालुक्यामध्ये काही बदल करायचा का, जिल्ह्यामध्ये काही बदल करायचा का, हे सर्व नामदार आठवले साहेबांच्या कानावर घालून आम्ही सर्व पूर्वतयारी करतोय. त्याची हे श्री झाकी है, अभी इतिहास बाकी है. विशेष महत्वाची बाब, नामदार आठवले साहेबांनी नाशिक जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बोलवलंय, त्यासाठी सुद्धा मी आवाहन केलंय. मी तारीख आता सांगणार नाही, जे आहे ती त्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, त्या सुद्धा मार्गदर्शन आठवले साहेबांचं मी घेणार आहे. पुनश्च माझ्या लेकीबाळी, आया बहिणी या सर्व उपस्थित राहिल्या. दिवंगत अजय अखंडानंद अभयानंद शर्मा सिंग हा माझा एक जिद्दीचा उत्तर भारतीय कार्यकर्ता होता. हजारो कार्यकर्ते बरोबर असताना दुर्दैवानं तो आज आमच्यामध्ये जरी नसला तरी तो कुठेतरी आजूबाजूला आहे. त्याचं लक्ष ह्या परिवारावर आहे, त्याचं लक्ष सर्वांना आहे आणि त्याच्या परिवाराच्याच सदस्याला मोठेपणा द्यावा, त्यांनाच अध्यक्ष करावा म्हणून ज्योती अजय सिंगला सर्व वस्तीच्या नावानं, वस्तीच्या परिवारानं, शहरातल्या परिवारानं, जिल्ह्याच्या वतीनं तिला तिची जबाबदारी अध्यक्षपदाची दिलेली आहे. ती सुद्धा ती यशस्वी पार पडते म्हणून मला तिचा अभिमान आहे. सर्व आले, दादाभाऊ केदारे असतील, केतन भुजबळ असेल, संजय गायकवाड असतील, ताराचंद असेल, की अनेक लोक यांना सुद्धा माना सन्मानाचं जास्त प्रमाणात जबाबदाऱ्या दिल्यात, पद नाही म्हणत मी, जबाबदाऱ्या दिल्यात आणि ते खात्रीशीरच पार पडते याची जाणीव मला आहे आणि मला त्यांचा सार्थ अभिमान. जे या प्रवरमध्ये सामील झाले त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार. आपण दिलेली जबाबदारी पार पाडालच याची मला खात्री आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
याप्रसंगी रिपाई गटनेत्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा मनाली जाधव, पवन क्षीरसागर, विनोद जाधव, समाधान जगताप, अमोल पगारे, रामबाबा पठारे, महेंद्र सोनवणे, आकाश मुसळे, दिलीप अहिरे, राजाभाऊ अहिरे, संगीता वाघ, अर्चना दरगुडे, भुरा जगताप, बाळासाहेब सोळसे आदींसह रिपाईचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.